नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना चपाती किंवा भाकरी किंवा पराठा वगैरे हे कधीपासून द्यायला स्टार्ट करू ह्या विषयावर मी तुम्हाला बोलणार आहे. बऱ्याच असं पॅरेंट्सच्या मनामध्ये विषय असतो की आपल्या मुलांना आपण जी डाळीची पेज, भाताची पेज देतो, त्यानंतर ज्या खीर वगैरे देतो, त्यानंतर मग आपल्याला वरण भात किंवा असं चपाती, भाकरी किंवा पराठा हे कधीपासून स्टार्ट करायला पाहिजे आणि ते देणं योग्य आहे का आणि कोणत्या वयापासून देणं योग्य आहे, परत ती कशी बनवायची, कशी खायला घालायची, असे ज्या न्यूली मॉम असतात त्यांच्या मनामध्ये खूप मोठे प्रश्न असतात. त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर आपण त्यांना सॉलिड आहार स्टार्ट करतो. हळूहळू त्याची कन्सिस्टन्सी ही वाढवत जातो. त्याच्यामध्ये जो घट्टपणा असतो तो आपण हळूहळू वाढवत जातो आणि तो जो घट्टपणा वाढवल्यानंतर आपल्या बाळाला ज्या पोषण त्यातलं मिळणार असतं, कारण जसजसं बाळ मोठं होतं तसतसं त्याचा घट्टपणा वाढवून त्याला पोषण मिळायला पाहिजे याचा विचार आपण करत असतो. आणि आपल्याला डॉक्टरही तसं सजेस्ट करतात की आपल्या बाळाला खाऊ घालताना त्याचा घट्टपणा हळूहळू हा वाढवत राहायचा आहे आणि त्यांना फक्त पेज किंवा ज्यूस वगैरे असं न देता थोडंसं घट्ट असं वरण भात, भाजी पोळी आपण त्याला खाऊ घालायचा प्रयत्न करायचा. तर ते कोणत्या वयापासून द्यायचं म्हणजे बाळ आपलं 1 वर्षाचं होत आल्यावर जवळपास सगळ्याच लहान मुलांना दात येतात किंवा नसले तरी त्यांच्या हिरड्या एवढ्या पक्क्या झालेल्या असतात की ते चपाती किंवा भाकरी पराठा हा चावू शकतात. तर ते बनवताना आपण सुरुवातीला फक्त एक छोटीशी पोळी, आपण जशी देवाच्या नैवेद्य किंवा गाईचं नैवेद्य बनवतो त्याप्रमाणे छोटीशी पोळी करायची, त्याला तुपाचा हात लावायचा किंवा तेल मीठ चोळायचं आणि रोल करून आपल्या बाळाच्या हातामध्ये द्यायचं. ते हळूहळू ते चोखत राहतं बाळ आणि त्याचे छोटे छोटे रवे करून ते गिळत राहतं किंवा मग आपल्याला वेळ असेल तर छोटे छोटे तुकडे करून त्याला खाऊ घालायला सुरुवात करायची. गव्हाच्या पिठाची मी चपाती कशी करायची आणि कशी द्यायची ते सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पराठ्याच्या फॉर्ममध्ये म्हणजे थोडीशी बाजरी, थोडासा सोयाबीन, थोडीशी गहू हे सगळं एकत्र करून त्याचं पीठ आपण तयार करतो. त्याच्यामध्ये आपण थोडीशी नाचणी टाकू शकतो. जे जे आपल्याला टाकता येईल ते ते आपण त्याच्यात टाकायचं. थोडेसे हरभरे किंवा मूग हे पण खूप छान असतं, त्यांच्यातून आपल्याला मुलांना भरपूर कॅल्शियम वगैरे मिळतं. म्हणून आपण जे टाकता येईल ते थोडं थोडं त्याच्यात टाकायचं. त्याचं स्पेशल असं थोडंसं दळून आणायचं, बारीक करून आणायचं गिरणीतून आणि पराठ्यासारखं ते लाटून थोडंसं मीठ ॲड करून अगदी थोडंसं आपण 1 वर्षाचं बाळ झाल्यावर अगदी थोडंसं मीठ आपण बाळाला देऊ शकतो. आणि त्याची सवयही असायला पाहिजे, कारण आपण जर अचानक 2 वर्षानंतर बाळाला मीठ द्यायला सुरुवात केली तर कुठंतरी त्यांना त्रास व्हायचा शक्यता असते. म्हणून आपण देताना 1 वर्षानंतर अगदी थोडं थोडं साखर, गूळ आणि मीठ हे आपण आपल्या मुलांच्या जेवणामध्ये ॲड करायला सुरुवात करायची. आणि मग ते देताना आपण पराठ्यासारखं जाडसर बनवायचं आणि आपल्या बाळाच्या हातामध्ये रोल करून द्यायचं किंवा त्याला खाऊ घालायचं. त्यांच्या हिरड्या पक्क्या झालेल्या असतात, ते बारीक चावून ते बरोबर खाऊ शकतात आणि त्यांना ते आवडतंही, कारण ते पेज किंवा ज्यूस किंवा जे काही सॅरेलॅकची आपण त्यांना प्युरी बनवून देत असतो त्याला खूप कंटाळलेले असतात. ते आपल्या ताटांकडे हात लावतात, आपल्या ताटांकडे ओढ घेतात, आपल्याला हे जेवण पाहिजे असं त्यांना वाटत असतं आणि म्हणून आपण ते त्यांना स्टार्ट करताना चपाती किंवा भाकरी ही स्टार्ट करून देऊ शकतो. समजा आपण त्यांचं स्पेशल पीठ दळलेलं जे आहे त्याचं नाही केलं आणि आपली जरी चपाती असेल किंवा आपली भाकरी बनवलेली असेल तीही आपण थोडे थोडे प्रमाणात त्यांना खाऊ घातली तरी पण चालेल. आपण जे त्यांचे जे मिक्स पीठ तयार केलेलं आहे त्याच्यातून भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन त्यांना मिळणार आहे, त्यांच्यातून कॅल्शियम त्यांना मिळणार आहे. आणि आपण जर ही चपाती किंवा भाकरी किंवा मग आपण त्यांना हळूहळू पराठा वगैरे स्टार्ट केलं तर आपल्याला त्यांना दही स्टार्ट करायचं आहे, त्यांना आपल्याला भेंडी किंवा अशा कुठल्या भाज्या आहेत, पालेभाज्या आहेत ते आपल्याला स्टार्ट करायचं आहे. ते स्टार्ट करताना आपल्याला कुठेही त्यांना अडचण येणार नाही आणि ती त्यांना सवय झालेली राहील आणि त्यामुळे आपण ती भाकरी किंवा चपाती आपण त्यांना स्टार्ट करू शकतो आणि देऊ शकतो. जसं जसं बाळ 2 वर्षाचं होत येतं, जसं तुमचं मूल 2 वर्षाचं होत येतं त्यावेळेपर्यंत त्यांना अगदी थोडीशी मिरची नुसती तोडून जिऱ्याची फोडणी देऊन भाजी किंवा मग थोडासा बटाटा फ्राय करून त्याच्यात मीठ घालून हळद जिऱ्याची फोडणी घेऊन ती चपातीसोबत खायला त्यांना सवय करायची, जेणेकरून त्यांना जे आपण खायला देत आहे त्याची सवय होईल आणि जी चावायची सवय आहे ती होईल आणि त्यांच्या ज्या पोटाला ज्या सगळ्या भाज्या वगैरे जे देण्याचं आपल्याला त्यांना ज्ञान द्यायचं आहे किंवा खाऊ घालायची सवय लावायची आहे ती सुद्धा कुठेतरी त्यांना सवय लागेल. परत आता हिरवा वाटाणा वगैरे बाजारात येतो, त्याला क्रश करून वाटाण्याची थोडीशी प्युरी बनवायची आणि रव्यामध्ये दही घालून भिजवायची. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की लहान मुलांना दही दिलेलं खूप चांगलं असतं, त्याच्याने मुलांना खूप चांगलं असं न्यूट्रिशन मिळतात, कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन सगळं काही दह्यामध्ये आहे आणि आपल्या लहान मुलांना त्यांची बौद्धिक वाढ, शारीरिक वाढ होण्यासाठी दही हा चांगला एक आपल्याला चांगला उपयोग होणार आहे दह्याचा. आणि मग ते दही देताना आपण त्यांना रवा परत वाटाणा हा बारीक करून थोडंसं मीठ घालून जसे आपण चिले बनवतो तसे आपण तव्यावर ठेवून आपण आपल्या मुलांना ते देऊ शकतो. म्हणजे तेही थोडेसे चपाती किंवा भाकरीसारखे थोडेसे असे जाडसर असतात, त्यामुळे तेही चावण्याचं ज्ञान त्याला चांगलं येणार आहे. आणि जी आपण चपाती भाकर आणि आपण प्रत्येक वेळेला त्यांचं बनवताना कंटाळा येतो आणि त्यांना ते वेगळं खाण्याची सवय सवय म्हणजे त्यांना कंटाळा आलेला असतो आणि म्हणून ते आपल्याला ते खायला खूप त्रास देतात. हे आपण जर बनवून दिलं तर अगदी सवयीने खातात. माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने मी सांगत आहे. आमचा बाळ हे नेहमी आमच्या जेवणाकडेच लक्ष देतं आणि आम्ही जे खाऊ तेच मागत असतं. त्याच्या आजोबांमध्ये भाकरी खातं, माझ्यामध्ये पोळी खातं. मग त्यांना आपण त्यांचं तयार करून तेच खायला घातलं तर त्यांना त्याच्याने पौष्टिक असा आहार मिळणार आहे आणि मजबूत असा आहार मिळणार आहे. आणि जे आपण पेज वगैरे देतो ते मधल्या वेळात दिला तरी पण चालेल, म्हणजे त्याच्याने त्यांना जे सप्लिमेंट फूड आहे ते पण मिळेल आणि जे मेन आहार आहे त्यांचा तोही त्यांना मिळेल. असेच लहान मुलांच्या नवनवीन टिप्स घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.